मला हे लहानपणीपासूनच डोक्यात भिनलेलं आहे की बाबा लोकांच्या समस्या सोडवायच्या कशा, त्यांच्या दुःखात कसं सामील व्हायचं, त्यांच्या सुखात कसं सामील व्हायचं, हे सगळं माझ्या रक्तातच आलेलं आहे. पद कशासाठी पाहिजे? हे पद खुर्चीसाठी नको आहे आम्हाला, पद हे समाजसेवेसाठी पाहिजे. नमस्कार, मी करण दीपक जाधव. मी प्रभाग क्रमांक पंधरामधून इच्छुक आहे. भारतीय जनता पार्टीकडून मी तिकीट मागत आहे. आदरणीय चंद्रकांत दादा पाटील असतील, खासदार मुन्ना महाडिक साहेब असतील, जयंत पाटील सर असतील, आमचे जिल्हा अध्यक्ष विजय जाधव साहेब असतील, महेश दादा असतील, हे सगळे आमचे चांगले संबंध असल्यामुळे आणि माझं काम भारतीय जनता पार्टीसाठी मी केलेलं काम हे त्यांनी ते आणि गेले तेरा वर्ष प्रभाग क्रमांक सोळा आणि प्रभाग क्रमांक पंधरामध्ये मी सतत सातत्यानं युवकांचं काम असेल, त्यांच्या समस्या असतील, रस्ते असतील मंजूर करून आणणे खासदार फंडातून, नाना कदम साहेब आहेतच, त्यांच्या नेतृत्वाखाली, आमच्या काका नगरसेवक मुरली जाधव साहेबांच्या नेतृत्वाखाली सगळे रस्त्यांची कामं असतील, डेव्हलपमेंटची कामं असतील, ही सगळी कामं मी बघत आलेलो आहे. हे त्यांनी सगळं पाहिलेलं आहे. त्यामुळं मला असं वाटतं की मला नक्कीच भारतीय जनता पार्टी माझं door to door contact अस कॉन्टॅक्ट असल्यामुळे आणि मी बूथमध्ये बूथवर ॲक्टिव्ह असल्यामुळे भारतीय जनता पार्टीमध्ये बूथ मंडल अध्यक्ष असतात, बूथ असतात, शक्ती केंद्र प्रमुख असतात, यात मी खूप ॲक्टिव्ह आहे गेले सात पाच सहा वर्ष. त्यामुळे मला निश्चित माहिती आहे की मला भारतीय जनता पार्टी तिकीट देणार आणि मी इलेक्शन लढवणार.
आपले मेन अजेंडा काय असेल या निवडणुकीला सामोरे जाताना?
आता माझा मेन अजेंडा वेगळा आहे. आता सध्या सगळ्यांचं एकच असते की रस्ता करणार, गटर्स करणार. खरं मी एक युवा चेहरा आहे, तर माझ्या एक डोक्यात असं आहे की आता आपल्या kolhapur मध्ये एक I T park येत आहे, येत आहे खरं ते अजून मुलांना माहीत नाही की तिथे अप्रोच कसं व्हायचं. मग जास्तीत जास्त राजारामपुरीमध्ये असतील या आजूबाजूचे असतील या युवकांना तिथं अप्रोच करून देण्याचं काम आणि युवकांसाठी असेल, युवक युवकींसाठी असतील, महिला आहेत भरपूर, त्यांना वेगवेगळे उद्योग आम्हा मला मंजूर करून द्यायचे आहेत किंवा त्यांना एक डेव्हलप करून द्यायचं आहे. या अशा माझे वेगवेगळे एक आता प्रॉपर्टी कार्डचे आमच्या इथं भरपूर म्हणजे जामसांडेकर मळा आहे, दौलतनगर आहे, आमच्या खाली मातंग वसार आहे, तिथं प्रॉपर्टी कार्डचे एक भरपूर प्रॉब्लेम्स आहेत. हे एक वेगळा आमच्या आदरणीय चंद्रकांत दादांनी आम्हाला एक परवानगी दिली की बाबा तुम्ही हे प्रॉपर्टी कार्ड्स घेऊन या, खरं कोण पोचलेलं नाही. या ही स समस्या आमच्या राजारामपुरीमध्ये भरपूर आहे, त्यामुळे ही पण आम्ही सोडवायचा प्रयत्न करणार.
तुम्हाला मतदारांनी मतदान करावे यासाठी मतदारांना तुम्ही काय सांगाल?
नक्कीच एक युवा चेहरा हल्ली सगळ्यांना वाटतं की बाबा एक युवा पोरगा आहे, हा काम करेल. नक्कीच त्यांचं बरोबर आहे, कारण की आता काय झालं आहे की कामं आणण्यासाठी सुद्धा आमदार असतील, खासदार असतील, आता महानगरपालिका अस्तित्वात नाही, चार वर्ष प्रशासक आहे. खरं एक युवा चेहरा असा असतोय की तो आमदारांच्या दारात, खासदारांच्या दारात जाऊन सातत्याने त्यांचा फॉलोअप घेऊन हे काम करू शकतोय. सकाळी आठ वाजता जरी कुणाचा फोन आला, रात्री दोन वाजता जरी फोन आला, तो ॲक्टिवली पळू शकतोय. आणि एक युवाच आता जर तुम्ही ओव्हरऑल बघितला राजारामपुरी यामध्ये युवा संख्या जास्त आहे, जे कमीत कमी तीस ते पस्तीस टक्के युवा चेहराच आहे. मग युवा चेहरा हा युवा चेहरा म्हणजे युवा टू युवा हे कॉन्टॅक्ट चांगलं होते, ते फ्रीली कॉन्टॅक्ट करू शकतात. त्यामुळे माझं त्यांच्यावर खूप भरोसा आहे की बाबा युवा चेहरा, युवक जे आमच्या भागा प्रभागामधले आहेत ते मला खरोखर म्हणजे मान्य करतील आणि माझ्याशी फ्रीली कॉन्टॅक्ट करतील, त्यांच्या समस्या असतील ते मला सांगतील. आणि माझे वडील माजी महापौर दीपक जाधव, मी ज्यावेळी सहा वर्षाचा होतो त्यावेळीपासनं आज माझं वय वर्ष तेहतीस आहे, तरीसुद्धा आमच्या घरात पद आहे, नगरसेवक पद आहे. माझे वडील महापौर झाले, काका सभापती झाले, विरोधी पक्ष नेते होते. त्यामुळे मला लहानपणीपासूनच या फॅमिलीत अनुभव आहे की बाबा लोकांना हँडल कसं करायचं.
राजकारणाचे बाळकडू.
हां, राजकारण असं नाही मी वारसा आहे म्हणून मला द्या म्हणतोय, मला हे लहानपणीपासूनच डोक्यात भिनलेलं आहे की बाबा लोकांच्या समस्या सोडवायच्या कशा, त्यांच्या दुःखात कसं सामील व्हायचं, त्यांच्या सुखात कसं सामील व्हायचं, हे सगळं माझ्या रक्तातच आलेलं आहे. आणि मी गेले तेरा चौदा वर्ष त्यांच्यासारखंच काम करत आलेलो आहे. रस्ता मंजूर करून आणणे, गटर्स मंजूर करून आणणे, मूलभूत सुविधा असतात, ड्रेनेजचे कामं असतात, हे मी काम करत आलेलो आहे सातत्याने. तेरा चौदा वर्ष सातत्याने. कोरोनावेळी असेल, मेन मुद्दा तो आहे, कोरोनाच्या वेळी मी घर टू घर जाऊन सॅनिटाईज केलेला आहे. त्यावेळी मला एवढी गांभीर्य नव्हती काय होते, मला ती मला मी पी पी ए किट घालून घर टू घर जाऊन सॅनिटाईज करून आलेलो आहे. धान्य वाटप असेल, तुमचं भाजीपाला वाटप असेल, वॅक्सिन्स असतील, हे मी आमच्या प्रभागात कमीत कमी दोन हजारहून वॅक्सिन्स आम्ही स्वतःच्या पदरच्या पैशांनी लोकांना जिथं अवेलेबल असतील तिथं त्यावेळी गाड्या पण मिळत होत्या, मी स्वतः ड्रायव्हिंग करत सगळ्यांना वॅक्सिन देत आलेलो आहे. आणि धान्य वाटप असेल, भाजीपाला असेल, घर टू घर पोच केलेला आहे, जिथं जिथं गरज आहे तिथं तर केलेलं आहे. त्यामुळे मला मान माहिती आहे की मला विश्वास आहे की युवा पिढी, युवा जनरेशन जे आमच्या राजारामपुरीतलं आहे ते नक्कीच माझ्या पाठीशी उभा राहील, हे मला शंभर टक्के गॅरंटी.
आता इतका मोठा तुम्हाला राजकीय वारसा आहे आणि परत हा वारसा असाच पुढे चालू राहील का तुमच्या रूपाने?
नक्कीच राहील. कसं असते, आता हल्ली एक क्रेज निघाला आहे की नगरसेवकांच्या मुलांनाच का तिकीट, असं एक कुठं तर घुमत चालले.
हम्म.
खरं मी हे म्हणतो की हे चुकीचं आहे.
जर नगरसेवकचा मुलगा लहानपणीपासून त्यांच्या वडिलांसोबत समाजसेवा करत असेल आणि तेच तो कंटिन्यू करणार असेल, कसं असतंय, एक माझे वडील नगरसेवक, काका नगरसेवक, वडील महापौर झाले, काका सभापती झाले, विरोधी पक्षनेते झाले, हे आमचे कुटुंब झालेलं असते पूर्ण. ओव्हरऑल ह्या आठ प्रभागामध्ये आमचे कुटुंब झाले. एक दोन तीन हजार कुटुंब आम्ही सारखं ॲज अ म्हणजे फॅमिली फ्रेंड असं आम्ही ते कुटुंब आहे. ह्यांना कुठं तर कधी ताकद मिळायला पाहिजे. त्यांच्या अपेक्षा आमच्याकडनं भरपूर असतात की दादा हे काम व्हायला पाहिजे, दादा हे काम व्हायला पाहिजे. मग कुठं ना कुठं ज्यावेळी काकांच्या माघारी, काकांच्या पाठोपाठ, आता वडिलांच्या पाठोपाठ आमच्या काकांनी जबाबदारी घेतली, तर ह्या काकांच्या पाठोपाठ एक कुठं तरी वाटतं की बाबा आज माझी आज जबाबदारी आहे की मला ह्या तीन हजार कुटुंबांपर्यंत पोचून त्यांची कामं करायला पाहिजे. कसं असतंय की त्यांची एक अपेक्षा असते की बाबा जाधव परिवार आहे ना, आपलं काम करणार. ही अपेक्षा कधी पूर्ण होते ज्यावेळी माझ्याकडे एक पद असेल, ते नगरसेवक असू दे किंवा कुठलंही असू दे, माझ्याकडे एक प पद असेल. आता मी बी जे पीचं भारतीय जनता पार्टीचा सहसंयोजक पश्चिम महाराष्ट्रामध्ये सदस्य होतो. त्या त्या नेतृत्व त्या ह्याच्यातून सुद्धा मी भरपूर कामं केले. आभा कार्ड योजना असतील, त्यानंतरनं लाडकी बहीण योजना आलेली, कमीत कमी आम्ही पंधराशे ते सोळाशे आम्ही योजना पूर्ण केल्या. त्यानंतर ना अण्णा पाटील अण्णासाहेब पाटीलांचे ते हे होतं कर्ज काढायचं, ते कर्ज आम्ही कमीत कमी तीस चाळीस जणांना कर्ज काढून दिले. म्हणजे पद कशासाठी पाहिजे? हे पद खुर्चीसाठी नको आहे आम्हाला, पद हे समाजसेवेसाठी पाहिजे आम्हाला. म्हणून मी यात पडलोय. मला काय कमी नाही आहे. मी माझे मी बी ई सिव्हिल आहे स्वतः, मी डिस्टिंक्शननं पास झालो आहे. खरं एक कुठं तर लोकांच्या लोकांची कामं होऊ देत म्हणून हे पद आहे. बाकीचं आम्हाला ह्यात काही हवं नाही आहे पदासाठी. आमच्या बाबांनी महापौर झाल्यावर बास केलं, काकांना चान्स. आता आमचा प्रभाग एवढा वाढला की तिथं दोन उमेदवार लागणार, हे सगळं तीन हजार आहे. त्यामुळं कुठं तर असं वाटतं की बा मला पण लोकांची स सेवा करायची आहे, तर ते सेवा करण्यासाठी एक ताकद लागते, त्या फ्रेममध्ये बसण्यासाठी एक ताकद लागते, ती ताकद करण्यासाठीच मी धडपड करायला लागलो.